koregaon तालुक्यातील सर्वात जुनी म्हणजेच 2 जून 1941 साली स्थापन झालेली व शिक्षण क्षेत्रात मोठा नावलौकिक असलेल्या the modern education सोसायटीच्या koregaon येथील सरस्वती विद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व कृतज्ञता पंधरवडा समारोह नुकताच पार पडला. थोर दानशूर भूदाते कैलासवासी भिकू तात्या बर्गे पाटील व the modern education सोसायटीचे संस्थापक कैलासवासी आप्पासाहेब कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ दिनांक 18 जानेवारी ते 4 फेब्रुवारीपर्यंत कृतज्ञता पंधरवडा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येते. मंगळवार दिनांक 4/2/2025 रोजी सकाळी 11 वाजता the modern education सोसायटीचे अध्यक्ष श्री किशोर बाचल यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख पाहुणे प्रसिद्ध साहित्यिक व व्याख्याते डॉक्टर श्री संजय कळमळकर यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. चेअरमन शालेय समिती सरस्वती विद्यालयाचे डॉक्टर श्री सच्चिदानंद गोसावी यांच्या हस्ते ध्वजारोहण व उद्घाटन कार्यक्रम, तसेच सचिव the modern education सोसायटीचे रजनीकांत भंडारी यांच्या हस्ते रोबोटिकच्या दुनियेत प्रदर्शन याचे उद्घाटन, the modern education सोसायटीचे चेअरमन श्री देवीचंद ओसवाल यांच्या हस्ते रंगावली प्रदर्शन उद्घाटन, शालेय समिती कांतीलाल वीरचंद भंडारी प्राथमिक विद्यालयाचे चेअरमन श्री प्रदीप बाचल यांच्या हस्ते मराठी साहित्य दर्शन दालनाचा उद्घाटन समारंभ, शालेय समिती रघुनाथ मल दरगाजी ओसवाल विद्यालय जाम त्रिपुटीचे चेअरमन ॲडव्होकेट श्री सुहास भंडारी यांच्या हस्ते संतांची विचारधारा प्रदर्शनाचे उद्घाटन, the Bombay metal exchange charitable trust विद्यालय आझादपूरचे शालेय समितीचे चेअरमन श्री मनीष शहा यांच्या हस्ते जिज्ञासा पृथ्वीची दालन उद्घाटन समारंभ, तसेच सरस्वती इंग्लिश मीडियम स्कूल शालेय समितीचे चेअरमन सुरेश कुलकर्णी यांच्या हस्ते आठवणीतील शाळा छायाचित्र प्रदर्शनाचे उद्घाटन पार पडले. वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ तसेच सरस्वती सुमन हस्तलिखित प्रकाशन डॉक्टर श्री संजय कळमळकर यांच्या हस्ते करण्यात आले. The modern education सोसायटीचे उपाध्यक्ष आनंदभूषण शहा यांच्या हस्ते विज्ञानातील रत्ने या विज्ञान हस्तलिखितील प्रकाशन करण्यात आले. बुधवार दिनांक 5/2/2025 रोजी सकाळी 10 ते 11 पारंपरिक वेशभूषा स्पर्धा ठेवण्यात आल्या असून दुपारी 11 ते 1 फक्त शालेय विद्यार्थ्यांसाठी स्नेहभोजनाचेही आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 2 ते 5 हे शालेय विद्यार्थ्यांसाठी विविध गुणदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून त्याचे उद्घाटन शालेय समिती शारदा विद्यालयाचे चेअरमॅन श्री जगदीश सचवानी करणार आहेत.
रोबोटिकच्या दुनियेत प्रदर्शनामध्ये अतिशय हायटेक व आधुनिक पद्धतीची उपकरणे विद्यार्थ्यांनी साकारली होती. तसेच रंगावली प्रदर्शनातही अतिशय मनमोहक, सुरेख विविध प्रकारच्या रांगोळ्या विद्यार्थ्यांनी साकारल्या होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक सुहास गोळे व शिक्षिका रेश्मा बर्गे यांनी केले. कार्यक्रमाचे बद्दल सविस्तर माहिती मुख्याध्यापक राजकुमार बर्गे यांनी दिली. विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून उन्नती सूर्यकांत जंगम, विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून अर्णव महेश खाडे व शिक्षक प्रतिनिधी म्हणून संजय शेलार यांना मान देण्यात आला.
या कौशल्यांमुळे आपल्या राजकीय वाटचालीत त्यांनी उत्तम कार्य केलेले आहे. शिक्षणाविषयी अत्यंत तळमळ असल्याने संस्थेच्या अध्यक्षपदाची सूत्रे हाती आल्यानंतर अनेक उपक्रमांच्या माध्यमातून संस्थेचे व सरस्वती सुमन हे हस्तलिखित तयार केलेले आहे. यानंतर त्याचबरोबर.
मराठी बोलून मिळाली, लढीवाळ भावाचे मराठी बोलून मिळाली. मराठी साहित्यात वेगळाच थाट आणि वेगळाच मान. नाविन्यता, चैतन्य, उल्हास, रसिकता, माधुर्य असे.
चला बाबा बाबा पुढं.
थांबा, फोटो घे इकडं. आत ये.
भाऊ.
झालं.
पृथ्वीवरच्याच काही गोष्टींची कल्पना नसते. बऱ्याच लोकांना नाही की अंतरिक्ष अंधार असतो, अंतरिक्षात पृथ्वीवरती उजेड असतो, सूर्य असताना देखील आणि अंतरिक्षामध्ये मात्र अंधार असतो. सूर्य असताना अंतरिक्षात अंधार का, हेही माहिती नाही आहे बऱ्याच जणांना. तर त्याचं कारण असेल, पृथ्वीवरती इंद्रधनुष्य पडतं तर ते कसं पडतं त्याचं कारण आहे. त्यानंतर त्यांच्यामध्ये ग्रहांच्या आकारमानाची तुलना याच्यामध्ये दिली आहे की लहान आहे ग्रह प्लुटोपासून सूर्यापर्यंत, प्लुटो, चंद्र, त्याच्यानंतर मर्क्युरी यांच्यामध्ये कसं वेगवेगळ्या आकारमानामध्ये बदल आहे की एक चंद्र केवढा आहे, एक ज्युपिटर केवढा आहे, या ठिकाणी मांडलेलं आहे. बघत बघत सांगतो. प्लुटो सगळ्यात लहान आकाराचा ग्रह आहे. चंद्र म्हणजे केवढा तर 1.
म्हणजे काय? पृथ्वीवरील
शाळा म्हणजे केवळ अभ्यासाचे ठिकाण नाही, तर ते कुटुंबासारखे. इथेच आपण शिकतो. शाळा ही
प्रमुख पाहणे माननीय डॉक्टर संजय कळमकर सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री किशोर बापू बाचल, संस्था पदाधिकारी आणि मॅनेजिंग काउन्सिल सदस्य यांचं आगमन हे या ठिकाणी झालंय, त्यांचे सहर्ष स्वागत. जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्व मान्यवरांचं स्वागत करूया. व्यासपीठासमोर उपस्थित सर्व निमंत्रित मान्यवर, पत्रकार, पालक बंधू भगिनी, संस्थेच्या सर्व शाखांचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सहकारी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज 4 फेब्रुवारी रथसप्तमी. आरूढ होऊन उत्तरायण मार्गक्रमण करतात असं मानलं जातं आणि त्यामुळे आजचा दिवस हा विशेष फलदायी मानला जातो. आजच्या या शुभदिनी आपल्या सरस्वती विद्यालयाचे शैक्षणिक वर्ष 2024-25 मधील वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ, कृतज्ञता पंधरवडा समारंभ आज संपन्न होत आहे. या समारंभास उपस्थित सर्वांचे मी सुहास गोळे
व मी सौ रेश्मा बर्गे सहर्ष स्वागत करतो.
अनंत अमुची ध्येयासक्ती अनंत अनाशा असं ब्रीद असणारी, ग्रामीण भागातील शिक्षणाची गंगोत्री म्हणून ओळखली जाणारी ती मॉडर्न एज्युकेशन सोसायटी ही संस्था स्थापन झाली 41. कैलास आप्पासाहेब धणी यांच्या समाजवर्तनामुळे कैलासवासी बर्गे पाटील यांचे समोर असणारे प्रेम व त्यातून झालेले दातृत्व या दोन गोष्टी संगम झाला आणि 1941 या भूमीवर याची स्थापना स्मरणावे. या उठे दिनांक 18 जानेवारी म्हणजेच कैलासवासी बर्गे पाटील यांच्या दिनापासून ते फेब्रुवारी म्हणजेच कैलासवासी साहेब यांच्या स्मृतीपर्यंत कृतज्ञता पूर्ण विविध उपक्रम घेऊन साजरा असतो. आज या पंधरवड्याच्या समारोप प्रसंगी कैलासवासी भिकूतात्या बर्गे पाटील व कैलासवासी आप्पासाहेब कुलकर्णी या दोहोंच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करूयात.
आजच्या या कार्यक्रमाची सुरुवात सुखरूप, आनंदरूप, चिरंतन अशा ईश्वराच्या ज्ञानाने होत. त्याचप्रमाणे स्वागतासाठी स्वागत सादर केला आहे. सादर आहे विद्यालय मंचातील विद्यार्थी विद्यार्थी.
करणे म्हणजे स्वतःमधील आत्मशक्ती जागृत करणे. दीपाभोवती असणारी शांत प्रभावळ हे आपल्या आत्मप्रकाशाचे प्रतीक आहे, तर दीपाचा रजोगुणी प्रकाश हा आपल्या आत्मतेजाचे प्रतीक आहे. सर्व मान्यवरांना विनंती, त्यांनी दीप प्रज्वलनामध्ये सहभागी व्हावे. ज्यावेळी आपण दीप प्रज्वलन करून कार्याला आरंभ करतो त्यावेळी आत्मज्योतीच्या बळावर केलेल्या पूजनामुळे आपण ब्रह्मांडातील त्या देवतेच्या तत्वाला आवाहन करतो आणि त्या देवतेच्या लहरींना कार्यस्थळी स्थानापन्न होण्याची प्रार्थना करतो. ज्ञानदानाचे पवित्र कार्य ज्या ज्ञान मंदिरात होते त्या ठिकाणी ब्रह्मांडातील या सकारात्मक लहरी निश्चितच स्थानापन्न झाल्या असतील.
यानंतर सरस्वती पूजन करावं ही विनंती आहे. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै नमस्ते नमस्तस्यै नमो नमः. जगातील सर्व अज्ञान अंधकार नाहीसा करून जगाला ज्ञानरूपी प्रकाश येण्यासाठी लेखकाच्या वाणीतून, कवीच्या काव्य, वक्त्याच्या.
सर्वांना नमस्कार आणि सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व कृतज्ञता पंधरवडा समारोप कार्यक्रम साजरा करीत आहोत. 18 जानेवारी ते 4 फेब्रुवारी दरम्यान आपण भूदाते स्वर्गीय भिकुतात्या बर्गे व एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक स्वर्गीय कुलकर्णी यांच्या स्मारक हा कृतज्ञता पंधरा दरवर्षी आपण साजरा करत असतो. आजच्या समारंभाचे अध्यक्ष व एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मान्य श्री किशोर बापू बाचल, तसेच आजच्या समारंभाचे प्रमुख पाहुणे माननीय डॉक्टर संजय कळमकर यांच्या ठिकाणी सहर्ष स्वागत. व्यासपीठावरील सर्व शाखांच्या शालेय समिती, मॅनेजिंग कौन्सिलचे सर्व सदस्य, सर्व शाखांचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी सर्वांचं हार्दिक स्वागत. शाळा व्यवस्थापन समिती, माता पालक संघ, शिक्षक संघ, सुरक्षा समिती, सर्व समित्यांचे सदस्य, सर्व पालक बंधू भगिनी, तसेच या ठिकाणी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामधील सर्व मान्यवर, तुमचं सर्वांचं ठिकाणी शाळेच्या वतीनं हार्दिक स्वागत. koregaon तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तसेच koregaon तालुका माध्यमिक सेवकांचे पतसंस्थेचे चेअरमन, आजी माजी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि सर्व विद्यार्थी मित्र, तुमचं सर्वांच्या ठिकाणी मनातून हार्दिक स्वागत. दी मॉडर्न एज्युकेशन सोसायटीची स्थापना या ठिकाणी 2 जून 1942 रोजी करण्यात आली. संघाची स्थापना 2 जून 1942 झाली असून आज विद्यालयामध्ये एकूण 2165 विद्यार्थी या ठिकाणी अध्ययन करत आहेत. विद्यालयामध्ये एकूण 34 तुकड्या आहेत आणि एकूण 70 स्टाफ. विद्यालयामध्ये इयत्ता 5वी, 8वी scholarship, NMS, MIT, NIT, MCC, NCC, scout guide हे सर्व प्रकारच्या ठिकाणी उपक्रम या ठिकाणी सुरू असतात. आमच्या विषयी दरवर्षीच्या ठिकाणी इयत्ता 10वीचा निकाल साधारणतः एकूण विद्यार्थी 350च्या आसपास असतात आणि 90%च्या पुढे साधारणतः 58 ते 60 पर्यंत विद्यार्थी या ठिकाणी असतात. दरवर्षी आम्हाला संस्थेचे अध्यक्ष एक आम्हाला गुणवत्ते बाबतीमध्ये एक टार्गेट दिलेलं असतं की ते टार्गेट हे पूर्ण करण्याकरता आम्ही सर्व स्टाफ, सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी अगदी जिकरीने प्रयत्न करत असतो. यंदाच्या वर्षी थोड्या गोष्टीच्या ठिकाणी नमूद करतो की राज्य पातळीवरती तसेच राष्ट्रीय पातळीवरती मी कुमारी सावंत अर्णवी अमरसिंह हिच्या ठिकाणी सायकलिंगमध्ये त्याने मोठे यश मिळवलं. तसंच रासकर साईराज सुनील कुमार यांना या ठिकाणी राष्ट्रीय पातळीवरती बॉक्सिंग स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. विद्यालयातले पुष्कळ विद्यार्थी जिल्हा पातळी, तालुका पातळीवरती आहे, ती सर्वांच्या ठिकाणी नाव नमूद करू शकत नाही, कारण वेळेच्या ठिकाणी भान ठेवून की जेणेकरून पाहुण्यांना जास्तीत जास्त वेळ त्या ठिकाणी बोलण्याकरता मिळाला म्हणून मी थोडक्यात घेत आहे. त्याच पद्धतीने कुमारी कदम साक्षी सतीश हिने सुद्धा विभाग स्तरावरती कुस्ती स्पर्धेत चांगले यश भेटलेले आहे. आज या ठिकाणी पाहिलं असेल की सकाळी ठिकाणी विविध दालनांच्या ठिकाणी सादरीकरण करण्यात आलं, त्याचं उद्घाटन करण्यात आलं. त्या सर्व शिक्षक, इतर स्टाफ सर्वांच्या ठिकाणी या ठिकाणी मी त्यांचं अभिनंदन करतो. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या महाराष्ट्र शासनाच्या योजनेमध्ये सन 2023-24 आणि सन 2024-25 या दोन्ही वर्षी सलग या ठिकाणी koregaon तालुक्यामध्ये आपल्या शाळेला प्रथम क्रमांकाचं बक्षीस प्राप्त झालेलं होतं. त्याला गेल्या वर्षी 3 लाख रोख सुद्धा प्राप्त झालेलं आहे. परंतु यंदाच जिल्हा पातळीचं जे मूल्यांकन झालं त्याचा अजून निकाल या ठिकाणी सरकारी जाहीर झालेला नाही. नक्कीच आपण जिल्ह्यामध्ये सुद्धा काही क्रमांकामध्ये आपण बसू अशा या ठिकाणी मला आशा आहे. पुन्हा एकदा सर्वांच्या ठिकाणी मनापासून आभार मानतो. या विद्यालयामध्ये या वर्षामध्ये मुख्याध्यापक कक्ष, स्टाफ रूम, प्रयोगशाळा.
सहज, सोपी, प्रवाही व नैसर्गिक असल्याने एक चिंतनशील विनोदी लेखक व व्याख्याते आणि कथाकथनकार म्हणून ते लोकप्रिय आहेत. सरांनी सकाळ, लोकमत, पुण्यनगरी अशा अनेक वृत्तपत्रांमध्ये लेखन केलेले आहे. यामध्ये सकाळ वृत्तपत्रातील हलकं फुलकं हे सदर विशेष प्रसिद्ध झालं. धन्यवाद.
यानंतर सन्मान स्वीकारण्याची विनंती करतो आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री किशोर बापू.
संघटन या कौशल्यांमुळे आपल्या राजकीय वाटचालीत त्यांनी उत्तम कार्य केलेले आहे. शिक्षणाविषयी अत्यंत तळमळ असल्याने संस्थेच्या अध्यक्षपदाची सूत्रे हाती आल्यानंतर अनेक उपक्रमांच्या माध्यमातून संस्थेचे व विद्यालयाच्या विकासामध्ये त्यांचे सरस्वती सुमन हे हस्तलिखित तयार केलेले आहे. यानंतर त्याचबरोबर विज्ञान हस्तलिखिताचे देखील प्रकाशन संपन्न होणार आहे. विज्ञान विषयाचे विज्ञानातील रत्ने या हस्तलिखिताचे प्रकाशन संस्थेचे उपाध्यक्ष
चालना देत.
विद्यालयातील अनेक विद्यार्थी खूप छान लिहितात, सुंदर चित्रे काढतात. अशा विद्यार्थ्यांना या हस्तलिखिताच्या माध्यमातून एक्झिबिट करून दिलं जातं. सरस्वती सुमन आणि विज्ञानातील रत्न या किरणचं प्रकाशन मान्यवरांच्या शुभहस्ते संपन्न होत.